नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर आजचा विषय आपला असा आहे की लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींचा हप्ता केव्हा येणार, किती तारखेला येणार, याचे असेच काही पडलेले लाडक्या बहिणींना प्रश्न आणि फोर व्हीलरसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. दोन कोटी लाडक्या बहिणी बाद होणार आहेत. दोन कोटी लाडक्या बहिणाकडे फोर व्हीलर आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यांना या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. त्याच्यासाठी आता अनेक दिवस वाट पाहावी लागेल. कमीत कमी एक आठवडा कमीत कमी एक आठवडा वाट पाहावी लागेल आणि दोन्हीही महिन्याचे एकाच वेळेस पैसे मिळणार आहेत. दोन्हीही महिन्याचे एकाच वेळेस पैसे मिळणार आहेत. दोन्ही मिळून तीन हजार रुपये आपल्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत लाडक्या बहिणींचे. तेही आता दोन महिन्याचे एकत्र करून देणार आहे. तर आणि चौकशी सुरूच आहे. जोपर्यंत चौकशी क्लिअर होत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींचा हप्ता येणार नाही. सखोल चौकशी करून त्याची खातरजमा करूनच सरकार आता आपल्याला लाडक्या बहिणीचा हप्ता देणार आहे. आता आपल्याला हप्ता मिळायला थोडा लेट होणार आहे, थोडी वाट पाहावी लागणार आहे. कारण का तर आता आपल्या राज्याची महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हणलं आहे की त्यांच्या माहितीनुसार सुमारे दोन कोटी दोन कोटी लाडक्या बहिणींच्या घरी फोर व्हीलर आहे, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच आणि आता ज्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना दोन्ही महिन्याचा एकत्र करून तीन हजार रुपये हप्ता मिळणार आहे. त्याची तारीख पुढच्या आठवड्यापर्यंत, म्हणजेच की पुढच्या आठवड्यापर्यंत त्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे, त्याची चौकशी होणार आहे. कुणाच्या इथं फोर व्हीलर आहे, कोणी कशाच्या बाहेर जाऊन कोणी लाभ घेत असेल तर त्यांना लाभ थांबवायचा आणि अशी चौकशी करायला बराच टाईम लागणार आहे. चौकशी झाल्याच्या नंतर चौकशी झाल्याच्या नंतर आता आपल्या अकाउंटमध्ये पैसे तीन हजार रुपये येणार आहेत, दोन्हीही महिन्याचे एकत्र मिळून दोन्हीही महिन्याचे एकत्र मिळून लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. पण बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्र यादीमध्ये जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आपलं आणि अत्यंत कामाचं चॅनल आहे, तुम्हाला कधीही मदत करणारं चॅनल आहे.
खोट्या माहितीला बळी पडू नका. सखोल आणि खरी माहिती आपल्याच Organic mahiti यूट्यूब चॅनलवर आहे. लाडक्या बहिणांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता ओरिजिनल ओरिजिनलच लाभार्थ्याला लाभ मिळणार आहे. फ्रॉड बंद करण्यात येणार आहे. माझे अनेक व्हिडिओ झाले, त्याचं आता माझा व्हिडिओ बरेच व्हिडिओ झाले लाडक्या बहिणींवर, त्याच्यात आपण माहिती दिली होती. आयकर रिटर्न फोर व्हीलरवाल्या लाडक्या बहिणी यांना या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. म्हणजेच की त्यांना अपात्र यादीमध्ये टाकण्यात येणार आहे, त्यांचा लाभ थांबणार आहे. दिलेले पैसे परत घेतले जाणार नाही. लक्ष देऊन ऐका, दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत, पण त्यांना यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही, या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर चला समोर जाणून घेऊया. बघा, सुमारे लाडक्या बहिणांना तीन हजार रुपये मिळणार. चार चाकीमुळे दोन कोटी. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. चार चाकीमुळे दोन कोटी लाडक्या बहिणांचा लाभ थांबणार. दोन कोटी लाडक्या बहिणांचा लाभ थांबणार चार चाकीमुळे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल लगेच करून घ्या. हो का, चार चार चाकीमुळे दोन कोटी आणि आता फेब्रुवारी मार्चचा एकत्र हप्ता मिळून दोन्ही महिन्याचा लाभ एकत्र मिळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.